नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बालुशाही रेसिपी. तर त्यासाठी मी इथं 2.5 वाटी मैदा घेतलेला आहे. या वाटीने 2.5 वाटी पीठ घेतलेलं आहे मैद्याचं आणि अर्धा चमच घेतलेली आहे बेकिंग पावडर. याचबरोबर घेतलेला आहे मी अर्धी वाटी तूप, ते वितळून घेतलेलं आहे. आणि यामध्ये घालायचं आहे चिमूटभर मीठ. तर चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला छान याचं पीठ असं मिक्स करायचं आहे, मळायचं अजिबात नाही आहे. छानपैकी असं मिक्स करायचं आहे. चपात्याला बनवतो तसं आपल्याला पीठ अजिबात मळायचं नाही आहे. तर छानपैकी असं पीठ मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये वापरण्यासाठी मी हलकंसं कोमट पाणी केलेलं आहे, तर त्या पाण्याचा वापर करूया आपण. तर पाणी हलकंसंच कोमट करा. तर इथं बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं आपण याचं छान पीठ तयार केलेलं आहे. आणि हे पीठ असं तयार करण्यासाठी मला पाऊण वाटी पाण्याचा वापर लागलेला आहे. तर हे पीठ आता आपल्याला असंच 20 मिनिटं असंच रेस्टसाठी ठेवायचं आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीनं आपलं पीठ तयार झालेलं आहे. आणि हे पीठ आपण 20 मिनिटं असंच रेस्टला ठेवणार आहोत आणि पुढली तयारी करून घेऊया. तर आता आपण छानपैकी पाक बनवून घेणार आहोत. तर पाक बनवण्यासाठी मी इथे या वाटीने 2 वाटी साखर घेत आहे आणि यासाठी आपल्याला 1 वाटी पाण्याचा वापर करायचा आहे. तर 1 वाटी पाणी घालूया आणि छानपैकी याचा एक तरी पाक बनवून घेणार आहोत. छान असं मिक्स करून एक तरी याचा पाक बनवून घेऊया आपण. तर यामध्ये आपण वेलची घालूया पाकामध्ये, छान सुगंध सुद्धा येतो आणि चव सुद्धा येईल. तर वेलची मी तर इथं बघू शकता आपला एक तरी पाक असा तयारच झालेला आहे. तर चेक करूया आपण तयार झाला की नाही.
तर शेवटच्या थेंबाचा आपला तार बनत आहे. तर इथं बघितलं असेल तुम्ही, तर आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. आणि दुसऱ्या पद्धतीने चेक करायचं म्हटलं तर तुम्ही दोन्ही बोटाच्या मधात असा पाक घेऊन सुद्धा चेक करू शकता. तर मी ते सुद्धा दाखवणार आहे कसं करायचं ते. बघू शकता तुम्ही. तर इथं बघू शकता. शेवटचा थेंबाचा असं बघितलं का तुम्ही, अशा पद्धतीने आपला एकतारी पाक तयार झालेला आहे, म्हणजे तार बनत आहे त्यामध्ये. आणि तसंच बघायचं म्हटलं तरी बघा एक तार जुळत आहे, बघितलं का? अशा पद्धतीनं आपला एकतारी पाक तयार झालेला आहे. तर हा पाक आपण साईडला ठेवून देऊया आणि बालुशाही बनवायला सुरुवात करूया. तर इथं 20 मिनिटं आपली कंप्लीट झालेली आहे. तर आपण छान याची आता बालुशाही बनवून घेऊया. तर याच्या आधी आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने आपण गोळे केलेले आहेत आणि याला तर अशा पद्धतीने गोळा करून घेतलेला आहे आपण. आणि त्यामध्ये आपल्याला असं लाटण्याच्या साहाय्याने असं छिद्र पाडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपली बालुशाही तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व बालुशाही बनवून घेऊया. अशा पद्धतीने आपला गोळा बनवून झालेला आहे आणि आपल्याला असं बेलण्याच्या साहाय्याने यामध्ये छिद्र बनवून घ्यायचं आहे, परत वरच्या साईडनं आणि नंतर खालच्या साईडनं. तर दोन्ही साईडनं असं छिद्र बनवून घ्यायचं, इथं बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपण बालुशाही बनवून घेऊया. तर साधारण आपल्या एवढ्या झालेल्या आहेत 2.5 वाट्याच्या पिठामध्ये. तर अशा पद्धतीने मी बालुशाही बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण छान अशा फ्राय करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपल्या बालुशाही बनवून झालेल्या आहेत. तर आपण आता मीडियम गॅसवर या छान फ्राय करून घेऊया. इथं तूप घेतलेलं आहे आणि तूप छानपैकी असं मीडियम गरम झालेलं आहे. तर यामध्ये मीडियम गॅसवर आपण छान अशा फ्राय करून घेणार आहोत आणि याला मीडियम गॅसवरच फ्राय करावं लागतात, नाहीतर या कच्च्या राहू शकतात.
तर याला 10 मिनटं आपण छान मीडियम गॅसवर फ्राय करून घेणार आहोत. आणि एक साईड फ्राय झालं की दुसऱ्या साईडला असं चेंज करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, एक साईड छान अशा गोल्डन फ्राय झालेल्या आहेत. तर अजून आपण दुसऱ्या साईडसुद्धा गोल्डन फ्राय करून घेऊया. तर मस्तपैकी आपल्या फ्राय झालेल्या आहेत, तुम्ही इथं बघू शकता एकदम आतपर्यंत ह्या फ्राय झालेल्या आहेत. आणि मीडियम गॅसवर मी छान अशा फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण काढून घेऊया. इथं बघू शकता तुम्ही. आणि ह्या अशाच आपल्याला पाकामध्ये घालायच्या आहेत गरम गरम. दुसऱ्या फ्राय करून घेऊया. तर आपली दुसरी सुद्धा बॅच अशी छान गोल्डन. तर इथं बघू शकता पाकामध्ये आपल्या छान अशा बालुशाही अशा भिजत आहेत. तर छानपैकी अशा आपल्या बालुशाही झालेल्या आहेत. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.